तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांच्याकडून नेमलेल्या त्रिस्तरीय समितीने rashiwade येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची तपासणी केली. सीपीआरचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुनील कुरुंदवाडे यांच्या अध्यक्षतेखाली समितीने समस्या जाणून घेऊन तपासणी केली. प्राथमिक आरोग्य केंद्रात कर्मचाऱ्यांची कमतरता, औषधांची टंचाई, रुग्णसेवेबाबतची अडचणी आहेत. येथील आरोग्य केंद्रात लवकरात लवकर कर्मचारी व औषध पुरवठा न केल्यास टाळे ठोकण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला होता. त्यापूर्वी त्या परिसरात सुरू असलेल्या कावीळ साथीबाबत आरोग्य केंद्र चर्चेत आले होते. यासाठी जिल्हा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजेश गायकवाड यांनीही त्रिस्तरीय समिती शनिवारी चौकशीसाठी पाठवली होती. डॉक्टर कुरुंदवाडे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा माता व बाल संगोपन अधिकारी डॉक्टर फारुख देसाई, जिल्हा परिषद आरोग्य विभागाचे अधीक्षक सचिन मगर यांनी आज दे येथील सरपंच, नागरिक, आरोग्य केंद्रातील कर्मचारी, वैद्यकीय अधिकारी व पत्रकारांशी संवाद साधून वस्तुस्थिती समजून घेतली. यामध्ये येथील रिक्त कर्मचारी तातडीने भरा अथवा अतिरिक्त असलेल्या ठिकाणीहून इथे पाठवा, औषध पुरवठा करा. हे सर्वात जुने व महत्त्वाचे आरोग्य केंद्र आहे, तरीही न्याय मिळत नाही अशा अडचणी मांडल्या. या चर्चेतून निष्कर्ष काढून तसा अहवाल जिल्हा अधिक आरोग्य अधिकाऱ्यांना पाठवण्यात येणार असल्याची माहिती समितीचे अध्यक्ष डॉक्टर कुरुंदवाडे यांनी दिली. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेंद्र शेटे, येथील वैद्यकीय अधिकारी doctor Mahesh Hake, K K Patil, Deepak Burud, M N Donge, प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचारी आदी उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.